परीक्षण पद्धती. तर आगम, आ म्हणजे सोहबाजूने, गमगच्छ जाणणे, सोहबाजूने वस्तूचं स्वरूप जाणतो त्याला म्हणायचं आगम भाषा. मग वस्तूमध्ये ध्रुव पण आहे, पर्याय पण आहे, निश्चय पण आहे आणि व्यवहार पण आहे. हे दोन्ही जाणलं तर ही झाली काय? आगम भाषा झाली. आणि त्यातनं आम्हाला ध्रुवच उपयोगी आहे, पर्याय परद्रव्य उपयोगी नाही, तर ह्या झाली अध्यात्म भाषा. मग बघा की आपल्याला ध्रुव अंश तरी उपयोगी आहे का अनुभूतीसाठी? अनुभूतीसाठी ध्रुव अंश उपयोगी आहे का? महाराजजींच्या 7 नंबरच्या चार्टमध्ये त्यांनी भेदोपचारात घेतलाय ध्रुव अंश, म्हणून तो ध्रुव अंश पण अनुभूतीला उपयोगी नाही. काय म्हटलं लक्षात आलं का?
रमेश काका.
ऐकत आहे का?
ऐकण्याचा प्रयत्न करतोय, लक्ष कॉन्सन्ट्रेट.
ध्रुव अंश, ध्रुव अंश पण अनुभूतीला उपयोगी नाही.
हां, नाही.
म्हणून प्रवचन सारखी 101 नंबरची गाथा काय करते, ती सांगते की ध्रुव अंश हा सद्भूत व्यवहार न्यायाचा विषय आहे. जो सद्भूत व्यवहार न्यायाचा विषय आहे आणि जो सद्भूत व्यवहार न्यायाचा विषय आहे तो अनुभूतीला उपयोगी नाही.
ध्रुवांश हा हां. नाही.
आणि हे जर आपल्याला समजलं तर आपण ध्रुववान घेतो अभेदवृत्तीचा विषय, ध्रुव अंश घेत नाही. म्हणून 7 नंबर चार्टमध्ये महाराजांनी कसं केलंय की त्यामध्ये त्यांनी ध्रुववानच अनुभूतीचा विषय घेतला. पर्यायातनं अखंड वस्तू घेतली तरी ती पण अनुभूतीसाठी उपयोगी नाही, पर्यायातनं अखंड वस्तू घेतली तरी अनुभूतीसाठी उपयोगी नाही. नंतर ध्रुव अंश पण उपयोगी नाही आणि पर्यायवाला हे झालं अभेद उपचार, आणि पर्याय एकच घेतली तर भेदवृत्ती झाली.
उपचार.
तर हे तिन्ही नय अनुभूतीसाठी उपयोगी नाही. म्हणून आपल्याला आपला ध्रुववान स्वभाव समजला, हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपण सारखं काय करत राहतो, कोणाच्या तर खोड्या करायच्या, कोणाला तर काय म्हणायचं, शिवी द्यायची, मारायचं, असं करतो की नाही आपण?
खरं बोलतोय.
तर आपल्याला तसलं काहीच करायचं नाही. म्हणून आपण खोड्या केल्या की आपल्याला परत संसारामध्ये फिरावं लागतंय. ना आता तू तिची खोडी केली की ती तुला कुठंतरी भेटून मारते, किंवा झोपलं असल्यावर काय करते, एक टोला देऊन जाते. आणि आपण उठून बघेपर्यंत ती लांब पोचलेली असते, आपण परत तिला देऊ शकत नाही. म्हणजे हे सगळं काय चाललंय, आपण खायचं प्यायचं, मौज मजा करायचं, एकमेकांना त्रास द्यायचं, तर हे माझं स्वरूप नाही. आणि माझं स्वरूप काय, जाणणं आणि पाहणं. म्हणून मी माझं जाणणं पाहणं स्वरूप जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि काय पाळलं का नियम, रात्री पाणी प्यायचं नाही, रात्री जेवायचं नाही, पाळलं?
दशलक्षणचे झाले.
आणि आता काय आहे, दशलक्षणची भूमिका आहे, हुशार आहे की तो.
उद्या.
आ?
उद्यापासून.
बरं, उद्या पण आज पण पाळायचंच. एक दिवस आधी पाळलं तर आपल्याला चांगलंच आहे की. आता सगळंच झालं ना, खाऊन पिऊन पाणी पिऊन आला ना, तर आज आपल्याला पाळायचंय हे भाव करा. आणि आपण जितकं पाळतो रात्री खायचं नाही वगैरे, तितकं आपल्याला त्या जीवांची हिंसा होत नाही. रात्री अल्ट्राव्हायोलेट किरण कमी झालेले असतात आणि अल्ट्राव्हायोलेट किरण कमी झालेले असतात म्हटल्यावर काय झालं की खूप जीवांची उत्पत्ती होते. आणि मग ते जीव काय होतात की ते जीव आपले शत्रू होतात. आणि ते शत्रू झाले की काय करतात, आपल्याला कुठेतरी भेटून मारतात. मग आपण त्यांना मारायचं, त्यांनी आपल्याला मारायचं. हे चक्र आता आपल्याला नको. म्हणून मला दशलक्षणमध्ये तर पाळायचंच आहे, पण आधी पण आणि दशलक्षण संपल्यावर पण पाळायचं आहे. मग फक्त आपल्यावर काय बिंबलं, दशलक्षणमध्ये पाळा, दशलक्षण पाळा, पण आपलं रोजचंच जीवन आपलं दशलक्षणमय बनवायचं आहे. आणि जितकं आपण स्वतःला जाणतो तितकं बाहेरचं हे असलं, रात्री खाणं पिणं संपलं, कांदा लसूण बटाटा पुण्याला गेला तरी खायचं नाही, किंवा अगाळी पाण्याचा स्वयंपाक खायचा नाही. तिथं नेली का पिशवी नळाला, आणि त्यांना स्वयंपाक करणाऱ्यांना पण सांगितलं पाणी गाळूनच घ्यायचं. म्हणजे आपल्याला हे संस्कार करता येतात, पण आपण काय करू लागलोय की आपण जसं असेल तसं म्हणून काय करतो, निरर्गल होतो. म्हणून मला तसलं करायचं नाही. म्हणून जितकं मी माझ्या आत्मस्वरूपाला जाणतो तितकं मला शांती आहे, आणि आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर मला बिलकुल शांती नाही. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करणार, ज्ञानदर्शन स्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. म्हणून आपल्याला आतमध्ये ह्या शरीरापासून भिन्न मी जीव आहे, आणि तो जीव कसा आहे, ध्रुववान. कोणता? अभेदवृत्तीचा विषय ध्रुववान, अखंड घेतला, ध्रुव अंश घेतला तरी उपयोगी नाही, पर्याय घेतली तरी उपयोगी नाही, आणि
ध्रुव अभेद उपयोगी नाही. पर्यायवाला वाला म्हटलं तरी उपयोगी नाही.
पर्यायवाला घेतला तरी उपयोगी नाही, आणि एक एक पर्याय घेतली तरी उपयोगी नाही. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली नाही तर आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला रोजच दशलक्षण पाहिजे, 10 दिवस नाही तर आता उद्यापासनं मरेपर्यंत दशलक्षण आहे तुमच्यासाठी. चालतंय ना?
मोठ्यांपेक्षा पोरं किती कीन ऐकायला.
म्हणून लक्षात घ्या की मला रोजच दशलक्षण पाळायचंय. मी दशलक्षण मध्ये तर पाळेनच, परंतु दशलक्षण संपल्यानंतर सुद्धा मला पाळायचंय. हे आपण भाव केले.
सरका ना आतून.
तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे.
बायका म्हणजे
आणि जर आपण हे पाळलं नाही तर आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. लक्ष्मण वनमालेला सोडून निघाला आणि ती म्हणाली तुम्ही कधी येणार? तो म्हणतो की 12 वर्षाच्या आत येतो. ती म्हणते याला काय तुम्हाला मला सांगा आधार काय? तो म्हणतो मी नाही आलो तर मला हा दोष लागेल, तो दोष लागेल. आणि शेवटी म्हणतो की मला रात्री भोजनाचा दोष लागेल. ती म्हणली आता तुम्ही जा, तो दोष इतका मोठा आहे की त्याला तुम्ही घाबरून येणारच. म्हणजेच मग तिनं त्यांना परवानगी दिली. मग यातनं आपल्या लक्षात घ्यायचंय की रात्री भोजन त्या जर केलं तर सगळे आपले दोष संपले. रात्री खाणं म्हणजे काय आहे? नॉनव्हेज खाण्यासारखं आहे. आणि रात्री पाणी पिलं तर रक्त पिल्यासारखं. नुसतं पाठ करायचं नाही. आज संध्याकाळी हातात ग्लास घेतला की आपल्याला सगळं ते रक्त दिसलं पाहिजे, की लगेच तो ग्लास आपल्याला ठेवूनच द्यायचा आहे, तसलं आपल्याला प्यायचं नाही. म्हणून आपण जितकं आतमध्ये स्वरूपाची रुची करतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. स्वरूपाची रुची केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपण काय केलं की ध्यान, ध्यान ही कशाची पर्याय सांगितली? ज्ञानाची पर्याय मुख्य रूपाने आणि गौण रूपाने चारित्राची. मग आपल्याला हे ध्यान जर आतलं जमू लागलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ध्यान काहीतरी वेगळं असतं, खूप वेळ बसायला पाहिजे, खूप वेळ स्थिर राहिलं तर आपल्याला ध्यान होतं, किंवा अरण्यात जाऊन केलं तर ध्यान होतं. तर त्यांना काय म्हटलं समाधी शतकमध्ये, ग्रामो अरण्यो निवासः इति द्वेधा अनात्मदर्शिनाम, की मी गावात आहे किंवा अरण्यात आहे निवास करतो असं म्हटलं तर तो अनात्मदर्शी आहे, म्हणजे आत्म्याला जाणणारा नाही. आणि जो आत्म्याला जाणतो तो म्हणतो ग्राम असो की अरण्य असो, कुठं पण असो, मी काय करू शकतो, माझ्या आत्मस्वरूपाला जाणू शकतो. म्हणून आता काय करायचं, तर इथून संपलं की नाटक, तर नाटकाला म्हणायचं थांब, मी प्रथम मंदिरात जाऊन 2 मिनिटं ध्यान करणार आहे. कसं ध्यान करायचं? डाव्या हातावर उजवा हात ठेवून मी न्यायक आहे, न्यायक आहे, न्यायक आहे असं आपण ध्यान केलं तर आपल्याला समजलं. आणि ध्यान केलं नाही तर काही उपयोग नाही. म्हणून मंदिरात गेल्यावर आपण असं करून असं करतो तर भगवंतांमध्ये जसे गुण आहेत तसे माझ्यात आहेत. मग काय म्हणतात ते भजनामध्ये की मी तुझे रूप नच पाहणे आलो,
मी तुझ्या मंदिरी आलो जरी जिनराया, मी तुझे रूप नच माझे रूप बघाया.
म्हणजे मी तुझ्या मंदिरात कशाला आलो, तुझं रूप पाहण्याला आलो नाहीये, तर मला त्या भगवंतांच्या प्रतिमेमध्ये माझं रूप दिसलं पाहिजे. आणि असं आपण देवदर्शन करताना निजदर्शन केलं, जिनदर्शन करताना निजदर्शन केलं तर उपयोग आहे. नाहीतर आपण निज जचा उच्चार दोन पद्धतीने होतो. निज म्हणजे झोपलो आणि निज म्हणजे स्वतःच. मग आपण स्वतःला जाणलं तर निजदर्शन झालं, आणि स्वतःला जाणलं नाही तर निजदर्शन होऊ शकत नाही. म्हणून मी माझ्या आत्मस्वरूपाला जाणलं तरच मला असं करताना असं केलं की लगेच स्वतःची जाणीव. मग हे असं जर देवदर्शन सम्यक दर्शनाला कारण झालं, स्वतःला जाणलं तर उपयोग आहे. म्हणून धोराच्या पहिल्या पुस्तकात त्यांनी काय घेतलंय, सूत्राचं ज्ञान नसेल आणि कितीही दर्शन केलं तरी ते काय आहे, उपयोगी नाही.
कृत्स्न कर्मक्षय कारण.
ते संपूर्ण कर्माचा क्षय करण्यास कारण नाहीये. तर भगवंतांचं दर्शन करताना आपण स्वतःला जाणलं तर आपलं काय झालं, कर्म निघून गेले. म्हणून एकच जिनदर्शन स्वतःला जाणून केलं तर ते निजदर्शन झालं. आणि निजचा उच्चार दोन प्रकार, निज म्हणजे स्वतःचा, निज झोपलो तर काही उपयोग नाही. म्हणून आपल्याला तर फक्त दशलक्षमध्ये उत्साह असतो, मंदिरात जायचं आहे, पूजा करायची आहे, प्रवचन ऐकायचं आहे, आणि 10 दिवस संपले की
सुट्टी.
सगळ्याला सुट्टी. मग 10 दिवसानंतर सुट्टी घ्यायची ना,
नाही म्हण की.
तर 10 दिवसानंतर पण सुट्टी नाही. सगळे नियम 10 दिवसानंतर पण मला पाळायचे. हे जर आपण नीट ठरवलं तर आपल्याला शांती आहे. म्हणून आजचा पहिला दिवस आहे दशलक्षणच्या आधीचा, तर आज सुद्धा मला हे सगळं पाळायचं आहे. रात्री पाणी प्यायचं नाही, रात्री जेवायचं नाही, चुरमुरे चिवडा वगैरे रात्री काहीच नाही. आणि जितकं चुरमुरे वगैरे खातो तितकं पोट दुखतं. तिथं पंढरपूरला एकांच्यातनं आहार करून बाहेर पडताना एवढी मोठी चिवड्याची बाटली बघितली, नाही कोण खात आहे, तर ती घरची मालकी म्हणते मीच खाते. म्हणलं तुमचं पोट दुखतंय म्हणून तक्रार करता आणि ते तुम्ही खाता कसं काय म्हटलं. आणि त्यांनी मग त्यांना म्हटलं 15 दिवस बंद करा म्हणलं. 15 दिवसात त्यांचं सगळं काय झालं, क्लिअर झालं, म्हणजे त्यांना त्रास झाला नाही परत. मग आपण सुद्धा तसले खायचे का? आणि ते चुरमुरे कुठं करतात माहिती आहे ना, इथं चुरमुरे करतात का नाही का येतात बाहेरनंच,
भेटेल.
आहेत की भट्टे.
भट्ट्या आहेत ना. तर तिथं पंढरपूरला तर असं वर उभारलं तर ते साळी जिथं वाळू घालतात ना भिजून, तिथनं ती डुकरं फिरत असतात. <laughs> आता कसं खायची का मग चुरमुरे? हा
रस्त्याला मोडलेले असतात.
हा तेच की त्यातनं सगळे ते प्राणी फिरत असतात आणि तसलं आपण खाल्लो तर आपल्याला सगळे काय होतात, रोग होतात.
सेन्सिटिव्ह.
आणि आपल्याला खायचंच असेल ना यार, तर आपण घरामध्ये साळी तव्यामध्ये भाजून काय करू शकतो, लाह्या करून खाऊ शकतो, त्याचा चिवडा करून खाऊ शकतो. पण बाहेरचं असलं खायचं नाही. आता दशलक्ष्मी 10 दिवस चुरमुऱ्याचा त्याग करणार का?
एकटं पोरगं बोलतंय.
10 दिवस आपण चुरमुरे खायचे नाही. आहे का सगळ्यांची तयारी? बघा एक एक दिवसाचा जरी करा प्रयत्न, तसलं खायचं.
ते एकटेच हो म्हणले.
हा
ते एकटेच हो म्हणले, बाकीच्यांनी कोणी हो म्हणले नाही.
म्हणा की तुम्ही सगळे मिळून आपल्याला सुद्धा असलं घरी आणायचं पण नाही, खायचं पण नाही. आणि तसलं करून आपल्याला वाटतं पाहुण्यांकडे चाललो, त्यांना चिवडा द्यायचा आहे, लाडू द्यायचा आहे, मग असला भक्ष्य देतो आपण. म्हणून आपल्याला तसलं खायचं नाही. म्हणून आपण जितकं आपल्या आत्मस्वरूपाला जाणतो,
लाह्या खायचं त्याच्या बदली.
तेच की सांगितलं की लाह्याचं चालतंय की चाळीच्या लाह्या किंवा ज्वारीच्या लाह्या त्याचा चिवडा चालतो, परंतु बाहेरच्या चुरमुऱ्याचा चालत नाही. म्हणून तसलं खायचं नाही. म्हणून आपल्याला ज्ञान झाल्यानंतर काय लक्षात येत आहे, शुद्ध पद्धतीचंच घ्यायचं, अशुद्ध पद्धतीचं घ्यायचं नाही. म्हणून जितकं आपल्याला संस्कार होत आहेत कशाचे, मी स्वतःला पहिल्यांदा आपली पर्याय दान दिली. स्वतःला दान दिली तर काय झालं की आपली पर्याय आपण स्वतःला दान दिली तर आपल्याला आता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि बाहेर विकल्पाच्या भूमिकेमध्ये आपण कुठं मंदिरात दान करतो किंवा साधर्मी ब्रह्मचारींना दान करतो, मग तिथं सुद्धा दान करताना आपल्याला करावं वाटतं दान की नको वाटतं? कसं करावं वाटतं? एक एक पैसा
भरपूर करा वाटतंय का थोडं थोडं करा वाटतंय? होय.
बंडलच करावं वाटतं. मग घरातले काय म्हणतात, बस उगीचच. मग कसं आपल्याला चांगले संस्कार आहेत भरपूर करण्याचे, आणि तरी सुद्धा आपण काय केलं की बघा सगळे शोधून शोधून खिशातनं 1 रुपयाचं नाणं टाकतात त्या दानपेटीत, आणि दानपेटी उघडल्यावर काय निघतं जास्त, एक एक रुपयाची नाणेच. असं जास्त निघतं का 100 रुपयाचे नोट वगैरे? आता हे जरा सगळ्यांना ज्ञान झाल्यामुळे हे ठिकाण पंढरपूरमध्ये आहे. बाकीच्या गावात गेलो तर खूप दुर्दशा आहे. मग ते मंदिरला पैसे नाही, ध्रुवपंड नाही, अमकं नाही, तमकं नाही, मग कोणाला,
ते म्हणून काय करते तर काचेची पेटी ठेवते दानात, म्हणजे लाज वाटते टाकताना किती टाकले दिसतंय चांगलं म्हणून मोठी नोट टाकते ऍटलीस्ट.
म्हणून तसलं मला करायचं नाही. आणि जितकं दान करतो तितकं अंतराय कर्म कमी झालं. मला तुम्ही नवीन शर्ट आणू नका, नवीन दागिने आणू नका, नवीन कपडे नकोत, पण मी काय करणार, दान करणार.
दान कर.
बघा एक एक जण आता तयार आहेत. म्हणून आपल्याला इतकं संस्कार करायचे की मला माझ्या आत्मस्वरूपाला जाणायचं. म्हणजे पहिली आपली पर्याय आपण आपल्याला स्वतःला दिली, आत्मानुभूती घेतली आणि विकल्पाच्या भूमिकेत बाहेरचं दान वगैरे सहजच झालं. म्हणून जितकं आपण दानाचे संस्कार करतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि दानाचे संस्कार केले नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून प्रवेशिकेत काय सांगितलं, श्री जैन सिद्धांत प्रवेशिका.
चेतना.
श्री म्हणजे अनंत गुणांची लक्ष्मी, जैन म्हणजे जो जिंकतो तो जैन, सिद्धांत म्हणजे जिथं सिद्धांत शेवटी वर्णन येतं त्याला म्हणायचं सिद्धांत. गतवला वगैरे ग्रंथामध्ये 14 गुणस्थानानंतर सिद्धांत वर्णन येतं. मग ते झालं सिद्धांत, म्हणजे शेवटी सिद्धांत वर्णन करतं ते सिद्धांत. शास्त्र, शास्त्र म्हणजे शास्ती, आपल्यावर शासन करतं ते शास्त्र. आणि परत पुढं काय सांगितलं? प्रवेशिका. त्या मोठ्या ग्रंथात प्रवेश करण्याची ही काय आहे? प्रवेशिका. मग कोणता प्रश्न चालला होता?
चेतनेचे दोन भेद.
दर्शन चेतनेचे किती भेद आहेत? चक्षुदर्शन, अचक्षुदर्शन, अवधी दर्शन आणि केवल दर्शन. चार भेद.
तर आता दर्शन चेतनेचे किती भेद सांगितले?
चार भेद.
चार भेद सांगितले. चक्षु दर्शन, अचक्षु दर्शन, अवधी दर्शन आणि केवळ दर्शन.
अचक्षुदर्शन, अवधी दर्शन, केवल दर्शन.
चक्षु ज्ञानाने म्हणजे आपण डोळ्याचं निमित्त असताना जे जाणतो ते जाणण्याच्या आधी जो सामान्य प्रतिभास होतो, मीचा प्रतिभास होतो, अंतर्मुख चित्प्रकाश होतो, तो झाला चक्षुदर्शन. आणि डोळे सोडून बाकीचे स्पर्शनेंद्रिय, रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय, कर्णेंद्रिय ह्या चार, आणि मनाने जे काही आपण जाणतो त्याच्या आधी जो सामान्य प्रतिभास होतो, अंतर्मुख चित्प्रकाश होतो, ते झालं अचक्षुदर्शन.
कर्म.
आणि अवधी ज्ञानाच्या पूर्वी होतो ते अवधी दर्शन.
अवधी दर्शन.
आणि केवल ज्ञानाबरोबर होतो तो केवल दर्शन. आणि अवधी ज्ञानाचं पण कसं आहे, सुअवधीला दर्शन आहे पण कुअवधीला दर्शनोपयोग नाही. मग हे आपल्याला समजून काय फायदा? तर दर्शनोपयोगामध्ये अनुभूती नाही, तर होते अनुभूती कुठं? ज्ञानोपयोगात. म्हणून ज्ञानोपयोगाने मी जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला काय झालं? शांती मिळाली. आणि आपण स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला काही उपयोग नाही. म्हणून दर्शन चेतना हे काय आहे, एका विषयावरनं दुसऱ्या विषयाकडे लक्ष जाताना मध्ये दर्शनोपयोग येऊन जातो. पण दर्शनोपयोग म्हणजे सम्यक दर्शन नाही.
नाही.
आणि परत ते कसं असतं की महाराज उदाहरण द्यायचे की गाडी वळवताना न्यूट्रल करतो, न्यूट्रल करतो म्हणजे दर्शनोपयोग. आणि नंतर ती वेगात आली तर त्याला काय म्हणायचं? ज्ञानोपयोग. त्याच्यानंतर परत काय सांगितलं, दुसरं उदाहरण, कंदिलाची काच आहे, ती काच नुसती कोरी घातली प्रकाश पडला, आणि नंतर रंगीत काच घातली तर रंगीत प्रकाश पडला. मग कोरी काच दर्शनोपयोग आणि रंगीत काच ज्ञानोपयोग. त्याच्यानंतर अजून तिसरं उदाहरण काय देतो ते,
जिरेचं काय अग्नी हे अंगाऱ्यामध्ये.
खालीवर.
ते चुलीमध्ये पूर्वीच्या स्त्रिया काय करायच्या, असं बघायचे जिऱ्यानं टाकायचे फोडणी. मग त्या चुलीतल्या अग्नीमध्ये काय आहे? प्रकाशाची गौणता आहे, उष्णतेची मुख्यता आहे.
हम्म.
मग ते काय झालं? दर्शनोपयोग. आणि जेव्हा ज्ञानोपयोगात निर्णय करतो तेव्हा काय झालं? ज्ञानोपयोगामध्ये निर्णय करतो तेव्हा तो ज्ञानोपयोग आपल्याला अनुभूतीसाठी उपयोगी, दर्शनोपयोग उपयोगी नाही.
हम्म.
ट्यूबलाईटमध्ये प्रकाशाची मुख्यता आहे,
आणि ट्यूबलाईटमध्ये सुद्धा प्रकाशाची मुख्यता आहे आणि उष्णतेची गौणता आहे.
उष्णतेची.
हे झालं ज्ञानोपयोगासाठी उदाहरण. आणि ह्या दिव्यांमध्ये कसं आहे की उष्णतेची मुख्यता आहे आणि प्रकाशाची गौणता आहे.
अग्नी अंगाऱ्यामध्ये
हम्म.
नाही, याच्यामध्ये ह्या छोट्या लाईटमध्ये उष्णतेची मुख्यता आहे आणि प्रकाशाची गौणता आहे. मग तसं ज्ञानोपयोगामध्ये निर्णयाची मुख्यता आहे आणि दर्शनोपयोगामध्ये अंतर्मुख चित्प्रकाश असतो.
हम्म.
म्हणून त्याला धौलाकरांनी काय घेतलंय की जो अंतर्मुख चित्प्रकाश म्हणजे मी फक्त जाणतो, भाव काय म्हणतो, भावप्रमेय जाणतो.
प्रमेय भाव
आणि मी ध्रुव जाणला, मग मी ध्रुव जाणला, हे ध्रुव जाणला हे सगळं काय झालं?
ज्ञान.
बहिर्प्रमेय झालं. मग ध्रुवामध्ये ध्रुव आहे, ध्रुवामध्ये अन्य नाही. मग महाराजी परत त्याच्या खाली दोन ॲरो करून काय सांगायचे? ध्रुवामध्ये स्व आणि पर, ध्रुव ध्रुवामध्ये, ध्रुवामध्ये पर नाही. आणि असं जर आपण आपल्या स्वतःचा निर्णय केला तर ज्ञानोपयोग झाला. आणि केवळ आपण अंतर्मुख चित्प्रकाश झाला तर तो काय झाला? दर्शनोपयोग झाला. मग दर्शनोपयोगात अनुभूती
हम्म.
नाही.
नाही, ज्ञानोपयोगानेच काय होतो? निर्णय होतो.
फरशीकडनं भिंतीकडे बघताना मध्ये दर्शन उपयोगाचा सांगितलं
म्हणजे एका विषयाकडनं दुसऱ्या विषयाकडे जाताना मध्ये दर्शनोपयोग होतो.
दुसऱ्या विषयाकडे.
हम्म.
पण दर्शनोपयोग झाला भिंतीकडनं फरशीकडे लक्ष जाताना तरी तो दर्शनोपयोग काय आहे?
हम्म.
फक्त अंतर्मुख चित्प्रकाश आहे, म्हणजे त्या अनुभूतीचा मी नाहीये, तर पर्यायामधला मी जाणला.
हम्म.
म्हणून तो मी जो काय आहे तो अगदी सामान्य प्रतिभास. म्हणजे आता सामान्य म्हणणं सुद्धा अन्य दार्शनिककारांना समजवण्यासाठी सामान्य म्हटलं, पण धौलाकरांनी जिन दर्शनातले जे शिष्य आहेत त्यांना सांगण्यासाठी अंतर्मुख चित्प्रकाश दर्शनोपयोग आणि बहिर्मुख चित्प्रकाश ज्ञानोपयोग. म्हणजे फक्त पर्यायातला मी जाणला, भावप्रमेय जाणलं, दर्शनोपयोग. आणि मी ध्रुवाला जाणलं तर ध्रुवाला जाणलं हे काय झालं? बहिर्मुख चित्प्रकाश झाला आणि त्याला म्हणायचं ज्ञानोपयोग. आणि ज्ञानोपयोगात निर्णय होतो, भावप्रमेयात निर्णय होत नाही आत्म्याचा. म्हणून तो जरी पर्यायातला मी आहे तरी तो आपल्याला अनुभूतीसाठी उपयोगी नाही. मी ध्रुवाला जाणलं, मग ध्रुवामध्ये ध्रुव आहे, ध्रुवामध्ये अन्य नाही. हे स्वपरभेद विज्ञान परत ध्रुवाच्या खाली महाराज असं दोन एरो करून दाखवायचे. मग स्वला स्व जाणलं, पराला पर जाणलं, आणि असं स्वपर प्रकाशी माझा ध्रुव स्वभाव आहे असं जर आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती.
हम्म.
शुभोपयोगातून शुद्धोपयोगात जाताना पण होणार का?
एका विषयावरून दुसऱ्या विषयात जाताना
म्हणजे आता विषय बदलणारच की शुभोपयोगात आपण भगवंतांना विषय केला, शुद्धोपयोगात स्वतःला केला.
म्हणजे विषय बदलला की तिथून होतं की, पण व्हायलाच पाहिजे असं पण काही नियम नाही आहे. होईल पण आणि नाही पण.
हम्म.
संवराच्या कारणामध्ये दशधर्म सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये तपधर्म आहे आणि परत परिचय जय चारित्र्य, चारित्र्य पण हे सांगितलेलं आहे संवराच्या कारणामध्ये, त्यातही तप आहे. मग याच्यामध्ये काय फरक करायचा, म्हणजे ते तप आणि हे तप याच्यामध्ये काही असं वेगळं समजायचं का? कारण त्याचं पुढचं हे तपसा निर्जराचे, म्हणजे तपामुळे निर्जराही होते असंही आहे, म्हणजे निर्जराचं कारण तप आहे असंही म्हणता येईल. म्हणजे मग हे आणि म्हणजे दशधर्मातलं तपधर्म आणि चारित्र्यामधला तप याच्यामध्ये काही फरक
उत्तम तप, उत्तम तप,
स्वरूपे प्रतपनम,
होऊ शकतो?
उत्तम तप.
स्वरूपे प्रतपनम विजयनम तपः.
हां, हो,
जो स्वरूपात तेजस्वी होतो ते तप झालं. आणि हे तप आपण ज्ञानाकडनं बघितलं. आणि चारित्रामध्ये 6 प्रकारचं तप, अंतरंग बहिरंग ते सांगितलंय.
हो, हां, ते असं घेतलेलं आहे. हां हां,
त्यामध्ये जरी ती मुख्यता असली तरी त्यात अनुभूती असेल तरच ते तप आहे चारित्रातलं, आणि ते गौण रूपाने.
ते आहे.